काल भारतीय जनता पक्षाची वर्धेला कोर कमिटीची बैठक होती. त्या बैठकीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित होते. त्या बैठकीचा रितसर मला निरोप मिळालेलाही होता, परंतु मी वर्धेच्या बाहेर असल्यामुळं आणि त्या बैठकीच्या वेळेपर्यंत येऊ शकत नव्हतो असा एक अंदाज असल्यामुळं आदरणीय बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेबांना मी तसा मेसेज टाकला होता की मी प्रयत्न करेल म्हणजे बैठकीला उपस्थित राहण्याच्या संदर्भात, परंतु बैठकीच्या वेळेपर्यंत माझं येणं झालं नाही. त्यावरून जी काही चर्चा सुरू आहे जिल्ह्यामध्ये, तर असा कुठलाच काही विषय चर्चेला पेव फुटण्यालायक किंवा पक्षाच्या व्यतिरिक्त अदरवाईज असा कुठलाही विषय नाही. या संदर्भात बैठक झाल्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं माझं बोलणं झालं आणि बावनकुळे साहेबांशी सुद्धा माझं बोलणं झालं असल्यामुळं त्याचा कुणी काही गैरअर्थ किंवा गैरसमज काढू नये असा हा एकंदरीत विषय आहे. फडणवीस साहेबांनी एक दोन तीन दिवसानंतर मी त्यांची वेळ मागितलेली आहे, मी त्यांना भेटायला जाणार आहे. साधारणतः कालच्या संदर्भातला एवढाच विषय आहे. पुढे पक्षाच्या संदर्भात जे काही मार्गदर्शन राहील त्याप्रमाणे पुढे चालू असा एक साधारणतः प्राथमिक अंदाज मी या ठिकाणी व्यक्त करतो आहे.
नेमकी आपली आणि फडणवीस सरांची काय अ, भेट झाली आणि काय बोलणं तुमचं त्यामध्ये?
नाही, मी आजच्या बैठकीला माझं निमंत्रण मला निमंत्रण होतं, पण मी पोचू शकत नसल्यामुळे मी त्यांना मेसेज दिला होता की मी का बैठकीला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करेल, परंतु मी बैठकीला वेळेपर्यंत येऊ शक न शकल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही आपली जी काही विचारधारा आहे, आपलं जे पक्षाचं संघटन आहे, आपली जी काही बैठक आहे त्या विचारधारेच्या याच्या बाहेर जाऊन जाऊ नये. आणि माझ्याबद्दल त्यांना विश्वास असल्यामुळे त्यांनी मला फोन करून हा विषय बोलले. मला म्हणलं तुम्हाला भेटायचं आहे भेट, तर त्यांनी मला सांगितलं म्हणजे दोन तीन दिवस नाही आहे, तर एक दोन साधारणतः एक दोन तीन दिवसानंतर त्यांची माझी भेट होणार आहे.
आपली नाराजी असल्याच्या बाबत काही चर्चा झाली आहे?
नाराजीच्या संदर्भातलं तर मी एक आठवड्याभरापूर्वीच जे काही बोलायचं ते बोलून गेलेलो आहे आणि त्या संदर्भात फडणवीस साहेबांशी चर्चा हा विषय काही शिल्लक राहिलेला नाही. बावनकुळे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. फक्त मी त्यांना वेळ मागितलेला आहे की मला एक दोन तीन दिवसात जेव्हा केव्हा त्यांना वेळ असेल त्यावेळेला मला वेळ द्यावी, त्या ठिकाणी मी त्यांच्याशी सविस्तर चर्चा करेल.
मिळालेल्या वेळेत आपण अ, नेमक्या कुठल्या समस्यांवरती बोलणार आहात?
नाही, मी ज्या पद्धतीने मला काही माझ्या बद्दल फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर जे काही आपल्या तडस साहेबांची सीट डिक्लेअर झाल्यानंतर जी काही प्रतिक्रिया जनमानसातून आणि कार्यकर्त्यातून उमटत होती, त्यावर प्रतिक्रिया मला विचारल्यानंतर जी काही प्रतिक्रिया मी दिलेली होती त्यातून काही वेगळा समज निर्माण झालेला होता आणि त्या अनुषंगाने बावनकुळे साहेबांनी सुद्धा मला विचारलं आणि विचारल्यानंतर मी त्यांना जी काही नाराजी असेल, राजी असेल ती त्यांना कळवलेली होती.